ए, आता बोल नका. नमस्कार, गुड मॉर्निंग. मिशन नवोदय अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आपल्या अकॅडमीमध्ये यावर्षी चौथीचे मुलं आलेले आहेत आणि चौथीच्या मुलांचा आत्ता एकच आठवडा झाला फक्त त्यांना येऊन, आणि त्यामध्ये आपल्याला दोन हुशार विद्यार्थी मिळाले. तर यांचं काय गोष्ट आहे बघा. आज आम्हाला मोतीबागमध्ये जायचं आहे आणि मोतीबागमध्ये मुलांना खाऊ द्यायचं आहे. तर या दोन मुलांनी काय सांगितलं मला. काय नाव तुझं बाळा?
अनिकेत विजय लोखंडे.
अनिकेत लोखंडे. तुझ्याकडे काय?
चिवडा.
आणि मग काय करणार तू?
सगळ्यांना वाटून देणार.
चिवडा हा सर्वांना वाटून देणार म्हणतो. मी म्हटलं चिवडा वाटू नको, तुझा तुला राहू दे. तर तू काय म्हणतो?
वाटून द्यायचं.
म्हणजे तुला मित्रांना वाटायचं कोणी शिकवलं बाळा?
पप्पांनी.
पप्पा काय बोलले?
पप्पा म्हणे तुला खाणे वाटला ना, मित्राला वाटून द्यायचं सगळं.
सगळ्या मित्रांना वाटून द्यायचं पप्पांना सांगितलं. काय करतात पप्पा तुझे?
शेती.
शेती करतात, पण त्यांचा स्वभाव बघा किती चांगला गुण आहे की आपल्या वस्तू मित्रांना द्यायची. तुझं काय नाव?
माझं नाव नीरज मुकेश सपकाळे.
नीरज सपकाळे. तुला पण तसंच सांगितलं?
हा.
तुझ्याकडे काय आहे?
माझ्याकडे मुरमुरे.
मुरमुरे. तू काय करणार?
मी नाही का सगळ्या पोरांना वाटून खाईल.
नको बाळा, तुझा तुला राहू दे ना.
नाही सर.
का बरं?
मला मम्मीने सांगितलेलं आहे की सगळ्यांना वाटून द्यायचं, सगळ्यांना वाटून खायचं.
सगळ्यांना वाटून द्यायचं, सगळ्यांना वाटून खायचं. टाळ्या वाजवा यांच्यासाठी एकदा. हे पहा, चौथीचे विद्यार्थी आहेत पण आज त्यांच्यामध्ये किती चांगला गुण आहे. बाळांनो, तुमचं तुम्हाला राहू द्या, आपण मी आणतो सगळ्यांना.
नाही सर.
बरं, आज तुम्हाला काय खायचं मुलांनो? भेळ, चिवडा. तर आज गार्डनमध्ये मोतीबागमध्ये तुम्हाला भेळ आणि चिवडा दिला जाईल. पण तत्पूर्वी या दोन मुलांसाठी सर्वांनी टाळ्या वाजवा की एवढा चांगला सहकार्य वृत्तीचा गुण आहे. शाबास. बसा खाली. Thank you.